तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. आमच्यासाठी आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. स्वर्गवासी जगन्नाथ नारायण गायकवाड यांचा मृत्यू पंचवीस आठ दोन हजार पंचवीस, वर्ष अठ्ठ्याऐंशी. दशक्रिया विधी बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता कोंढापुरी कामेनी नदी तिथी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे आयोजित करण्यात आलाय. प्रवचनकार हरिभक्त परायण विठ्ठल महाराज लवंगे यांच्या प्रवचन होणार असून श्रीमती इंदुबाई जगन्नाथ गायकवाड पत्नी, श्री मधुकर जगन्नाथ गायकवाड मुलगा, सौ संध्या मधुकर गायकवाड सून, सौ शोभा चंद्रकांत ओव्हाळ मुलगी, सौ उज्ज्वला सोमनाथ धुमाळ मुलगी, सौ रत्नमाला प्रकाश मासळकर मुलगी, सौ कल्पना गोविंदराव लवांडे मुलगी, सौ शशिकला मारुती खामकर मुलगी, सौ आशा संदीप पऱ्हाड मुलगी, सौ सोपान मारुती गायकवाड पुतण्या, श्री निवृत्ती मारुती गायकवाड पुतण्या, श्री ज्ञानेश्वर आनंदराव गायकवाड पुतण्या, श्री सोमनाथ आनंदराव गायकवाड पुतण्या, सौ अलका बाळासाहेब साकोरे पुतणी, चिरंजीव प्रथमेश मधुकर गायकवाड नातू, सौ तेजश्री सुजित हरगुडे नात, समस्त गायकवाड परिवार आणि आप्तेष्ट ग्रामस्थ कोंढापुरी शोकाकुल परिवार.